कला अजून गोंधळात तयार होऊन आली नाही, त्यामुळे सगळे तिची वाट पाहत असतात. तर पाहुण्यांपैकी जमलेल्या दोन बायका म्हणतात, अद्वैतची पहिली बायको या कलाची मोठी बहीण लग्न लागण्याच्या आधी पळून गेली आणि आता कला गोंधळाच्या आधी पळून गेली की काय काय माहीत, असं म्हणून ते हसू लागतात, एकमेकांना टाळ्या देतात. सरोज आणि अद्वैत हे ऐकतात आणि त्यांना खूप वाईट वाटतं. संगीता विचार करते की माझी कला अजून का आली नाही, काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना. तेव्हा सगळेजण तिचीच वाट पाहत असतात. सरोज विचार करते या कलाला काही कळते की नाही, ती उशीर करते, त्यामुळे सगळ्या पाहुण्यांचा खोळंबा होतोय. तर नैना ही विचार करते की घरातील सगळे तर येथे आहे, मग हा राहुल कुठे गेलाय? आज काही करून मला त्याच्याशी भेटायला हवं, त्याच्याशी बोलायलाच हवं. घरातील सगळेजण हे नैनाचीच वाट पाहत असतात. तर रजनी म्हणते, आता मुलींना तयार व्हायला वेळच लागतो ना, मी तिला बोलवून आणते. तेवढ्यात कला तेथे येते. कलाने सुंदर साडी नेसलेली असते, छान दागिने घातलेले असतात आणि ती खूप सुंदर दिसत असते. आबा म्हणतात, पहा चांदेकरांची नवीन सून आलीये. सगळे पाहुणे तिच्याकडे पाहतात आणि पुन्हा एकदा म्हणतात, कला किती सुंदर दिसते ना, खरंच चांदेकरांना साजेशी सून मिळालीये, तिचे दागिने सुद्धा किती छान आहेत. अद्वैत हे सगळं ऐकतो आणि तो कलाकडे पाहतो. सर्वांना आनंद होतो. संगीता ही सुद्धा कलाची नजर काढते की माझी कला किती छान दिसते. त्यानंतर गोंधळाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. गोंधळी म्हणतात की आता या दोघांची गाठ बांधायची आहे. तर बायका म्हणतात सासूनेच ही गाठ बांधायला हवी. सरोज अद्वैत आणि कलाची गाठ बांधते. त्यानंतर गोंधळी तिला नाव घ्यायला सांगतात. सरोज नवऱ्याचं नाव घेते आणि या नावातच अद्वैतला आशीर्वाद देते. तर बायका म्हणतात सुनेलाही आशीर्वाद द्या. त्यामुळे सरोज कलाचंही नाव घेते आणि तिलाही आशीर्वाद देते. त्यानंतर गोंधळाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. गोंधळी गोंधळ घालू लागतात. इकडे नैना ही विचार करते अजून राहुल का बाहेर आला नाही आणि ती राहुलला शोधायला घरामध्ये जाते. राहुल तेवढ्यात येतो आणि तो कलाला पाठीमागून पाहतो. त्याला वाटतं ही नवीन सुंदर मॉडेल कुठे आली आपल्या घरात, ही कोण आहे ते पाहण्यासाठी तोही नैनाच्या मागे मागे घरामध्ये जातो. गोंधळी मंडळी सांगतात की आता तुम्ही पाच घरात जाऊन जोगवा मागायचा आहे. अद्वैत आणि कला हे दोघे आजूबाजूच्या पाच घरात जाऊन जोगवा मागतात. तेव्हा आजूबाजूच्या बायका त्यांना धान्य देतात आणि कला खूप सुंदर दिसते, किती छान सून मिळाली आहे चांदेकरांना असं म्हणतात. त्यामुळे रजनी तर खुश होते, परंतु सरोज मात्र खूप चिडते. अद्वैत आणि कला हे एकमेकांबरोबर चालत असतात, वेगवेगळ्या घरांमध्ये जात असतात. सगळेजण कलाच्या सुंदरतेचं खूप कौतुक करतात. नैना घरात येते आणि सगळीकडे राहुलला शोधत असते. तेवढ्यात राहुल तेथे येतो आणि म्हणतो, हाय ब्युटिफुल. नैना तिच्या तोंडावरचा मास्क दूर करते.
नैनाला पाहून राहुलला मोठा धक्काच बसतो, तो दचकतो. नैना विचारते, कोणाला ब्युटिफुल म्हणतोयस? राहुल म्हणतो, तुलाच. नैना विचारते, मग तुला माहीत होतं का मी येथे येणार आहे, मग तू दचकलास का? राहुलला काय उत्तर द्यावं ते कळतच नाही आणि तो नैनाला विचारतो, तू येथे काय करतेस? नैना म्हणते, तू माझा फोन उचलत नाहीये, माझ्या मेसेजेसला रिप्लाय करत नाहीये, म्हणून मी तुला येथे भेटायला आले. राहुल म्हणतो, कुणीतरी तुला पाहिल, आणि तो तिला तेथून जाण्यास सांगतो. इकडे अद्वैत आणि कला वेगवेगळ्या घरांमध्ये जात असतात तेव्हा सगळेच जण कलाच्या सुंदरतेचं खूप कौतुक करतात. अद्वैत कला या लोकांचा आशीर्वाद घेतात आणि त्यांच्याकडे जोगवा मागतात. इकडे नैना राहुलला म्हणते, मी तुला सोडणार नाहीये, तू मला फसवतोय, मी आत्ताच्या आता जाऊन सगळ्यांना सांगते की तू माझ्याबरोबर काय केलं, आपण दोघे पळून गेलो होतो आणि आपल्यामध्ये काय झालं. राहुल म्हणतो, तू असं काहीही करू नको. परंतु नैना म्हणते, नाही, तू मला काहीच रिप्लाय करत नाहीये, मला कळून चुकलंय, तू मला फसवतोय, मी आत्ताच्या आता जाऊन सर्वांना सगळं खरं खरं सांगते, आजचा दिवसही चांगला आहे, सगळे लोक आपलं नातं नक्कीच ॲक्सेप्ट करतील. कला आणि अद्वैत चालत असतात. अद्वैत हा कलाच्या पुढे पुढे चालतो तर कला चिडून म्हणते, तुला कळत नाहीये का, माझ्या हातात जोगवा आहे, तू पुढे पुढे काय चालतोय? अद्वैत तिच्या बरोबर चालू लागतो. इकडे नैना ही घरातील सगळ्यांना सत्य सांगायला जाऊ लागते तर राहुल तिला थांबवतो आणि म्हणतो, कोणाला काही सांगू नको, अद्वैतने तुझ्याविरुद्ध पोलीस कंप्लेंट केली आहे, तू आता सगळ्यांच्या समोर गेली तर ते लगेच पोलिसांना फोन करतील आणि तुला पोलिसांच्या हवाली करतील. हे ऐकून नैना खूप घाबरते. अद्वैत आणि कला हे जोगवा घेऊन घरी येतात. त्यानंतर पुढील विधींना सुरुवात होते. गोंधळी मंडळी देवीची गाणी गाऊ लागतात आणि सगळे खूप आनंदी असतात. इकडे नैना पुन्हा पुन्हा सगळ्यांना सत्य सांगायची धमकी देत असते. त्यामुळे राहुल तिला समजावून सांगतो, मी तुला फसवत नाहीये, मी लवकरात लवकर ती पोलीस कंप्लेंट मागे घेईल आणि सगळ्यांना आपलं सत्य सांगेल, तुला मी फसवणार नाही. तेव्हा कुठे नैना ही शांत होते. इकडे गोंधळाची विविध रीती सुरू असतात. गोंधळी मंडळी सांगतात की आता नवऱ्या मुलाने नवरी मुलीला उचलून घ्यायचं आणि एक प्रदक्षिणा मारायची. अद्वैत कलाला उचलून घेतो आणि प्रदक्षिणा मारतो. त्यामुळे संगीता, आबा हे सगळे खूप खुश होतात. तर संगीताचा आवाज हा रोहिणीला समजतो आणि रोहिणी विचार करते, मी तरी विचार करत होते की अजून खरेंची मंडळी गोंधळात गोंधळ घालायला का नाही आली, आता कलाची आई आली आहे म्हणजे गोंधळात आणखीनच मजा येईल. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की एक फोटोग्राफर अद्वैत आणि कलाला एकत्र फोटो काढायला सांगणार, तेव्हा कला हे अद्वैतला प्लीज बोलायला सांगेल आणि त्यानंतर हे दोघे छान छान रोमॅन्टिक फोटोज काढतील. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कला अजून.